Ramakrishna Hari मंडळी, तर पुन्हा स्वागत करतो मी तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बावधन या गावामध्ये बगाड यात्रा बघण्यासाठी. तर चला मित्रांनो, आज आपण बगाड म्हणजे काय, बगाड यात्रेची सुरुवात कधीपासून झाली ते सगळं आपण डिटेलमध्ये बघूयात.
महाराष्ट्रामध्ये बावधनचे बगाड हे सर्वात जास्त प्रसिद्ध आहे. पण या बगाड यात्रेसाठी फक्त खिल्लार या उपजातीच्या पोटी जन्माला येणारे खिल्लार बैलच वापरण्याची प्रथा आहे. कारण या खिल्लार बैलाशिवाय इतर कोणताही गोवंश इतक्या ताकदीचा नाही. बावधनमधील प्रत्येक घरामध्ये एक तरी धिप्पाड खिल्लार बैल सांभाळलेला दिसतो. याचे प्रमुख कारण म्हणजे बगाड आहे. दरवर्षी रंगपंचमीच्या दिवशी बावधनचा बगाड असतो. बगाड म्हणजे काय? बावधन गावाची यात्रा ही दरवर्षी रंगपंचमीच्या दिवशी येत असते. होळी पौर्णिमेपासून यात्रेला सुरुवात होत असते. होळी पौर्णिमेच्या दिवशी बावधनचा बगाड्या कोण आहे हे ठरले जाते. बावधनचा बगाड्या हा ज्या माणसाचा नवस पूर्ण झाला आहे अशाच माणसावर तो कौल येत असतो. बगाडाच्या आधी दोन ते चार दिवस होळीचा कार्यक्रम असतो आणि होळीच्या आधी हळदीचा कार्यक्रम केला जातो. हळदीच्या कार्यक्रमा दिवशी देवाला हळद लावली जाते. इंग्रजांच्या काळाच्या आधीपासून बगाड ही प्रथा चालत आलेली आहे. याचे पुरावे बावधन भैरवनाथाच्या मंदिरातील सभा मंडपात असलेल्या लाकडी खांबावर ठोकलेला नाळ पाहायला मिळतात. यावरून सांगितले जाते, धुरवीला दोन बैल, चावरी सहा बैली, आठ बैली, दहा बैली, बारा बैली अशा प्रकारे बारा बैल, सहा बैल जोड्या या बगाडाला जुंपलेल्या असतात. बगाड कसा बनवला जातो? बगाडाचे वजन दोन ते तीन टन इतके असते. बगाडाला दगडाची चाके, दगडी चाकावर कणा, कण्यावरती बूट, बुटावरती साठी, साठीवरती वाघ, वाघावरती खांब, खांबावरती शीड, शिडाला टांगलेला नवसाचा बगाड्या असतो. बगाडाच्या आदल्या दिवशी छबिना असतो. त्या दिवशी बगाड तयार केला जातो. बावधन गावातील सर्व सुतार समाज मिळून बगाड बनवत असतात. गावातील सर्व सुतार आणि प्रमुख मंडळी एकत्र येऊन हे काम पूर्ण करतात. अंदाजे वीस ते पंचवीस जण हा बगाडाचा गाडा तयार करतात. बगाडाचे चाके ही दगडी असतात. कणा हा साडे नऊ फुटाचा असतो. कण्यावरती बूट बसवलेला असतो. दरवर्षी बगाडाला लागणारा कणा हा नवीन केला जातो. त्यानंतर दांड्या या बुटामध्ये बसवलेल्या असतात. त्यानंतर साठा बसवला जातो. साठ्या बसल्यानंतर त्यावर वाघ बसवला जातो. वाघाचे वजन अंदाजे एक टन एवढे असते. कण्यामध्ये दोन्ही बाजूला दगडी चाके बसवली जातात. तसेच पंचेचाळीस ते पन्नास फूट लांबीचे गुंफलेले शीड देखील बगाडाच्या खांबावर बसवलेले असते. जू, खांब, जुपण्या, पिळकावण्या हे सुतार मंडळी करत असतात. बगाडाचा गाडा तयार करायला आठ ते दहा दिवस आधी काम चालू केले जाते आणि रात्रंदिवस हे काम करून गाडा पूर्ण केला जातो. बगाडाचा गाडा हा संपूर्णपणे बाबळीच्या लाकडापासून तयार केला जातो. लोखंडाचा कोणताच भाग वापरला जात नाही. आळदांडी तेवढी फक्त चंदनाची असते. बगाडाला वापरले जाणारे लाकूड हे ओले असल्या कारणाने ते जास्त वजनदार असते. बगाड झाल्यानंतर सर्व साहित्य हे गावातील विहिरीमध्ये ठेवले जाते की जेणेकरून ते पुढील दोन वर्षे वापरले जाते. बगाडाचा प्रवास कसा असतो? होळीपासून चतुर्थीला छबिना आणि पंचमीला बगाड असतो. बगाड पहाटे साडेपाचच्या दरम्यान बैलांच्या साहाय्याने नदीपर्यंत सोमेश्वरापर्यंत ओढत नेला जातो आणि पुन्हा अंदाजे अकरा वाजता बगाड नदीपासून मंदिरापर्यंत ओढत आणायला सुरुवात होते. बगाड हा सर्वात जास्त म्हणजे जवळपास पंच्याहत्तर टक्के शेतामधून ओढत नेला जातो आणि पंचवीस टक्के डांबरी रोडवरून. शेतामधून बगाड ओढत नेत असताना ओली माती, बांध, कुठे थोडीफार पिकं असलेली शेती यामधून बगाड ओढत नेला जातो. खिल्लार बैलांपासून बगाड ओढत न्यायची ही कित्येक वर्षांपासूनची प्रथा आहे. बगाड जेव्हा डांबरी रोडवर येते तेव्हा दोन ते तीन बैलजोड्या देखील बगाड ओढून नेतात. बगाड ज्या शेतातून ओढून नेला जातो, जर ते पीक उगवलेले असेल तर ते पीक नंतर खूप जोमात येते अशी गावकऱ्यांची श्रद्धा आहे. त्यामुळे बगाड हा आपल्या शेतातून जावा यासाठी प्रत्येक शेतकरी उत्सुक असतो. धुरवीची बैल म्हणजे काय? बगाडाला एकूण बारा बैल म्हणजे सहा खिल्लार धष्टपुष्ट बैलजोड्या जुंपलेल्या असतात. बगाडाजवळ सर्वात पहिली बैलजोडी जी जुंपलेली असतात त्यांना धुरवीची बैल म्हणतात आणि धुरवीला जुंपलं जाणारा बैल हा उंच, धिप्पाड, मोठ्या ताकदीची बैलच लागतात. प्रत्येक बैलामध्ये हत्तीचे बळ असते. बगाड हा दोन ते तीन टन वजनाचा असतो. त्यामुळे बगाड जागेवर नुसता हलवणे आणि पुढे नेणे हे काम धुरवीची बैलच करू शकतात. धुरवीची बैल जेव्हा बगाड जागेवरून हलवतात तेव्हाच बाकीच्या बैलांना बगाड ओढणे, पुढे न्यायला काम सोपे होते. बगाड्याची निवड कशी करतात? बगाड्याची निवड ही होळी पौर्णिमेला केली जाते. बावधनच्या मंदिरामध्ये कौल लावला जातो आणि होळी पौर्णिमेनिमित्त बगाड कोणावर आला याचा कौल नाथांच्या कृपेने पंचमंडळी घेत असतात. नवस लावायला जवळपास पन्नास पेक्षा अधिक मंडळी देखील असतात, पण यातून फक्त एका व्यक्तीची निवड बगाड्यासाठी केली जाते. नियोजन कसे असते? बावधन गावामध्ये दोन तरफ आहेत, एक भोसले तरफ आणि एक पिसाळ तरफ. हे दोन्ही तरफ समोरासमोर बसून बगाड गावात कसा आणायचा हे ठरवत असतात. बगाड पाहायला बावधन गावामध्ये जवळपास तीन ते चार लाख भाविक संपूर्ण महाराष्ट्रातून येत असतात. माही पौर्णिमेपासून खरं तर बगाडाचा माहोल या गावामध्ये तयार होत असतो. शिडाला बगाड्या टांगल्यानंतर त्याला पाठीमागे गळ लावलेला असतो. दोन्ही हात वर टांगलेले असतात. दोन माणसे पुढे उभी असतात आणि दोन माणसे ही वाघावर बसलेली असतात. बगाड नेत असताना काही अडचणी आली, बगाड थांबवायचा असेल किंवा पुढे न्यायचा असेल हे यांच्या मार्फत सांगितले जाते. बगाडाच्या डाव्या बाजूला दहा माणसे आणि उजव्या बाजूला दहा माणसे असतात. यातील उजव्या बाजूचा मान हा पिसाळ तरफ आणि डाव्या बाजूचा मान हा भोसले तरफ यांचा आहे.